की नक्कीच आम्ही संपूर्ण वाद मिटवले, तर मग आपल्याला सर्जा सुंदर किंवा सॉरी बकासूर सुंदर किंवा बकासूर सर्जा सोबत अ, पलताना बघायला भेटेल का?
नाही नाही पद्धतीने आमचं नियोजन आहे. पहिली सर्जा आणि भुंगाची शर्यत झाल्यानंतरच बाकीच्या सर्जा आणि शंभू आणि सुंदर आणि डीएसपीचा सरपंच ह्या शर्यती होणार आहेत. कारण पहिलं शर्यत तर एक सव्वा एकच्या आतच ही सुटेल, कारण आता गाड्या यायला सुरुवात झाली, शर्यत चालू झाली की पहिली शर्यत तर हीच सुटणार आहे भुंगा आणि सर्जाची.
त्याबद्दल
आता बघा, एखाद्या व्यक्तीचं नाव एखाद्या उंचीवर चालू असेल तर विरोधक असतात आणि अशा खेकड्यांचा मी जास्त विचार करत नाही, कारण खेकडा नेहमी पाय उडत असतो आणि अशा खेकड्यांचा विचार करत बसलो तर आपण कधीच वरती जाणार नाही. जर आज गाडी चांगली पळली तर पेडगावला सुद्धा सुंदर आणि भुंगा ही गाडी तुम्हाला पळताना दिसेल.
मैदानामध्ये मथुर आणि आपला सर्जा एक नंबर केलेला, बुलेटचा मानकरी ठरलेला. तर ही गाडी ना क- संपूर्ण महाराष्ट्राच्या मनामध्ये आहे, पण ती हल्ली आपल्याला बघायला भेटत नाही. मित्रांनो, समोरच बघताय सुप्रसिद्ध गाडा मालक आणि कमी वेळामध्ये आपलं नाव अ, उंचीवर नेणार आहे, म्हणजेच आपले रणजित सर निंबाळकर. सर नमस्कार. अ, स्वागत आहे सर्वप्रथम तुमचं या बोनोली गावामध्ये आणि या फाटीमध्ये.
नमस्कार नमस्कार, धन्यवाद.
सर, काय बोलताय, फाटी कशी आहे?
फाटी चांगली आहे. आल्या आल्या फाटीकडे गेलो होतो, फाटी पाहिली, अकराशे फुटाच्या आसपास पल्ला आहे. नक्की चांगल्या पद्धतीचा रान पळायला आहे, खडा सुद्धा कसलाच नाही आहे, त्याच्यामुळे नक्कीच सर्जा सुंदर चांगले पळतील अशी आशा आहे. शेवटी शर्यत आहे, खेळ आहे, हार आणि जीत या नाण्याच्या दोन बाजू आहेत, पण नक्कीच विजयाचा गुलाल उधळू अशी आशा आहे.
ओके सर, ब- अ, म्हणजे मुंबईमध्ये ना एक बिनजोड धरायला पण कुठेतरी मागं पुढं बघायला लागतं, तुम्ही तीन तीन बिनजोड धरलाय, काय बोलताय?
नक्कीच नक्कीच, कारण आम्ही प्रत्येक बिनजोड ज्याच्याशी धरली आहे त्यांना प्रत्येकाला सांगितलं की या या वेळेमध्ये ही ही गाडी निघेल तरच आमच्या ह्या तीन बिनजोड होऊ शकतात. आता आम्ही तरी पूर्ण आग्रही आहोत, पुढच्या मालकांना कशा पद्धतीने प्रतिसाद देत आहेत याच्यावर सुद्धा सगळं अवलंबून आहे, पण आम्हाला आशा आहे की तिन्ही बिनजोड आमच्या यशस्वीरित्या होतील.
ओके सर, तीन बिनजोड करायचे, इकडे एक बिनजोड करायची झाली ना तरी पण कुठेतरी वेळेचं आपल्याला भान ठेवावं लागतं, कारण की बिन आ- अ, मुंबईमध्ये गाड्या खूप जास्त असतात, पब्लिक पण तेवढी असतात. मग अशाने तुम्ही कसं काय शेड्यूल केलं आणि कशा प्रकारे शर्यती होणार आहेत?
कारण पहिलं शर्यत तर एक सव्वा एकच्या आतच ही सुटेल, कारण आता गाड्या यायला सुरुवात झाली, शर्यत चालू झाली की पहिली शर्यत तर हीच सुटणार आहे भुंगा आणि सर्जाची. त्याच्यामुळं ही शर्यत झाल्यानंतर सर्जाची दुसरी शर्यत आहे ती शंभू बरं आहे आणि भुंगा सुंदर बरं आहे, त्याच्यामुळे नंतर ह्या दोन्ही गाड्या वरती गेल्या तरी आम्हाला काही अडचण येणार नाही. मग ती शर्यत साडेचारला सुटू, पाचला सुटू, काही अडचण येणार नाही. तर अशा पद्धतीने आमचं नियोजन आहे. पहिली सर्जा आणि भुंगाची शर्यत झाल्यानंतरच बाकीच्या सर्जा आणि शंभू आणि सुंदर आणि डीएसपीचा सरपंच ह्या शर्यती होणार आहेत.
सर, अलीकडच्या कालामध्ये तुम्हाला मुंबईच्या बिनजोडमध्ये मध्ये थोडंसं रस यायला लागलाय.
नाही, असं काही नाही. मुंबई बिनजोड एक चांगली शर्यत आहे, चांगल्या पद्धतीच्या शर्यती होत असतात आणि नक्कीच आपण इकडे रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांच्या नावाने पळत असतो आणि शेवटी आमची एक चांगली मैत्री, त्यांच्या मैत्रीच्या खातीर, त्यांच्या नावाच्या खातीर आम्ही मुंबईमध्ये येत असतो. सर्जा सुंदर चांगल्या पद्धतीने पळत असतात, जिंकत असतात, याच्यापेक्षा दुसरं काय आहे?
बरोबर दादा, अ, आता आपण बघतो मुंबई बिनजोडमध्ये ना अ, सर्जाचा स्पीड म्हणजे घाटावर माझं माझ्या म- प्रमाणे हा का घाटावर जसा स्पीड लावतो ना त्यापेक्षा थोडंसं एक पाऊल कमी प कमी बोलतो, असं का म्हणून? अ,
नाही नाही, कमी वगैरे काही पडत नाही.
मुंबईमध्ये सर्जा चांगलाच पळतो, मात्र काय असतं थोडंसं पब्लिक असतं, काही अडी अडचणी असतात, त्याच्यामुळे होत असतं. नक्कीच सर्जा सुद्धा येणाऱ्या दिवसामध्ये अजून तुम्हाला चांगल्या पद्धतीने मुंबईमध्ये धुमाकूळ घालताना दिसेल. स्पीड तेवढंच आहे, शेवटी बैल पळत असतात, त्याच्यामुळे काही नाही, खेळ आहे, हार जीत असते.
बरोबर दादा. अ, स- अ, समजा तिकडे आता आपल्या घाटावरती सहा सात गाड्या पळत असतात, त्याच्यामुळे कुठेतरी आपल्याला अ, म्हणजे सर्जाच्या बाजूला गाडी नसल्यावरती किंवा अशा कमी गाड्या दिसल्यावरती कमी स्पीड लावताना असं काय वाटतं का?
नाही काय तसं काय नाही, सर्जा शेवटी आतलाच बैल आहे, गाडी जेवढी दिसेल तर तेवढा जास्त पळेल. बिनजोडमध्ये तो आपण आत आतल्या साईडलाच त्याला टाकतो, त्याच्यामुळे त्याच्या शेजारी गाडी असेल तर तो जास्तीत जास्त पद्धतीने गाडी ओव्हरटॅक करण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र शेजारच्या बैलांना जर त्याला साथ दिली तर त्याला हरवणं खूप अवघड आहे.
बरोबर दादा, एक अ, प्रश्न आहे, म्हणजे बोलतात ना की खूप कमी वेळामध्ये ना नाव केलं की थोडंसं बदनामी पण होते, काय बोलताय याच्याबद्दल?
आता बघा, एखाद्या व्यक्तीचं नाव एखाद्या उंचीवर चालू असेल तर विरोधक असतात आणि अशा खेकड्यांचा मी जास्त विचार करत नाही, कारण खेकडा नेहमी पाय उडत असतो आणि अशा खेकड्यांचा विचार करत बसलो तर आपण कधीच वरती जाणार नाही.
बरोबर. तर आज अ, मी म्हणजे तुम्ही स्टार्टिंगपासून सांगत आलाय की बकासूरवरती प्रेम आहे, पण अ, नक्कीच अ, म्हणजे एक ज्या न ज्या नंदीला आपण टॉपला बघतो ना, आपले पण नंदी आहेत, तुम्हाला पण वाटतं की त्याच्यासोबत पळून आपल्या पण नंदीने नाव करावं.
नक्कीच नक्कीच बकासूर सोबत
पण हां, बकासूर सोबत तुम्हाला शर्यती करायची, पण लोकांना हे कुठेतरी म्हणजे खटकतं की की आपण ज्याच्यावरती प्रेम करतो.
नाही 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 बकासूरवर माझं प्रेम आहेच. शेवटी त्या नंदीचा आणि माझा काही विषय नाही, नंदी चांगला पळतोय. काल सुद्धा वजीर सिक्स वन नाईन वर त्यानं पळून एक नंबर केला. शेवटी त्या नंदीचा दोष नाहीये, मात्र काही अशा गोष्टी असतात ज्या तुम्हाला प्रत्येक वेळेस मीडिया समोर मी सांगू शकत नाही, त्याच्यामुळे पुन्हा वैचारिक वाद होत असतात. त्या वैचारिक वाद माझा नंदीवर नाही आहे, नंदीच्या आसपास जे पुजारी आहेत त्यांच्याशी वाद होता, पण अलीकडच्या कालखंडात आम्ही तोही वाद मिटवलेला आहे. कारण काय आहे की कोणावर बोलून जर त्याचे मन दुखत असेल तर तो वाद थोडस आपण त्या क्षेत्रापासून वादापासून लांबच राहिलेलं बरं. म्हणून अलीकडं मी कोणाच्या विरोधातच बोलायचं नाही असं ठरवलंय. जेवढं शांत राहून कशा पद्धतीने आपली नंदी चांगल्या पद्धतीने पळतील आणि विजय गुलालात राहतील याच्यासाठी प्रयत्नशील असतो.
ओके दादा, आज आज तीन बिनजोड होणार आहेत, मग काय अपेक्षा असणार आहे तुम्हाला आजच्या?
शेवटी प्रत्येक बैलगाडी मालकाला अपेक्षा असते की आपला बैल गुलालात राहावा, तीच अपेक्षा आहे. आणि नक्की माझी अपेक्षा इच्छा माझी बैल पूर्ण करतील याच्यावर माझा विश्वास आहे. शेवटी हार जीत आहे, हार झाली तरी मी नाराज होणार नाही आणि जीत झाली तरी मी हुरळून जाणार नाही.
बरोबर दादा, आपण कितीतरी मैदानामध्ये बघितलंय की तुम्ही म्हणजे हार पण झाली आणि सुंदरने आपल्याला गुलाल देखील मिळून दिला दिलाय, पण कधीच अं, म्हणजे अतिउत्साही नाही बघितलं किंवा नाराज नाही बघितलं. अं, काय बोलताय या बिनजोडमध्ये आपण कशा प्रकारे शर्यती केल्या पाहिजेत?
शर्यती काय मैत्रीपूर्ण शर्यती व्हाव्यात आणि हे क्षेत्र टिकून राहू एवढीच इच्छा आहे.
बरोबर दादा, आता तुम्ही बोलल्याप्रमाणे समजा आता तुम्ही अं, सर्जाविरुद्ध भुंगा पलवणार आहेत, पण तो पण पुढची शर्यत आपली भुंगाच्या पायऱ्यामध्ये आहे, काय बोलताय?
हो, भुंगा आणि सुंदर. हो, म्हणून म्हटलं ना, मिलिंद पाटील जे आहे त्यांच्याशी मिलिंद शेठशी आमची चर्चा झालेली आहे आणि त्याच्यानुसारच आम्ही त्या शर्यती पकडल्या होत्या आणि नक्कीच चांगल्या पद्धतीच्या शर्यत होईल अशी अपेक्षा आहे.
मग अलीकडच्या काळात तुम्ही आता बोलताय की अं, म्हणजे
आणि भुंगा सुद्धा आपल्या सुंदर सोबत घाटावर पळणार आहे, जर आज गाडी चांगली पळली तर पेडगावला सुद्धा सुंदर आणि भुंगा ही गाडी तुम्हाला पळताना दिसेल.
ओके दादा, तर आपण मा- बघितलं माळशिरस मैदानामध्ये मथुर आणि आपला सर्जा एक नंबर केलेला, बुलेटचा मानकरी ठरलेला. तर ही गाडी ना क- संपूर्ण महाराष्ट्राच्या मनामध्ये आहे, पण ती हल्ली आपल्याला बघायला भेटत नाही.
नक्कीच नक्कीच येणाऱ्या लवकरच दिसेल तुम्हाला ती गाडी.
क-
ही गाडी सुद्धा पुन्हा एकदा घाटावर पुन्हा एकदा लवकरच पळताना दिसेल.
हं. आणि सर, आजचं नियोजनाबद्दल काय बोलताय? पैरा वैराचं काही सांगू शकता का?
आजचे पहिरे शुभमनं केले, त्याच्यामुळे शुभमलाच माहित, मला काहीच माहित नाही त्याबद्दल.
ओके, म्हणजे इकडचं नियोजन संपूर्ण शुभमच्या हाती दिले, शुभम बोलेल ती पूर्व दिशा.
शुभम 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 बोलेल ती पण, कारण भैया तिकडे गेलेले आहेत.
ओके
भैयानं सकाळच्या पारीच फोन केला होता, सर असं असं करा, असं असं नियोजन केलंय. त्याच्यामुळे भैया जरी इथं नसले तरी तिकडून काश्मीरवरून लाईव्ह पाहताय. नक्कीच नियोजन केलंय, चांगलं नियोजन असेल अपेक्षा अपेक्षा आहे.
दादा, अ, आता या बिनजोड क्षेत्रामध्ये राहुल भाईंसोबत तुमची एकदम जवळचे संबंध, एक भावासारखे संबंध झालेले आहेत आणि एक मैत्री तुम्ही अजूनपर्यंत, म्हणजे दादा बोललेले की निंबाळकर सर बोलतील ना तर आम्ही मरेपर्यंत म्हणजे ही मैत्री टिकवण्यासाठी तत्पर आहोत.
नक्कीच नक्की मैत्री आमची टिकणारच आहे. शेवटी काय, या मैत्रीमध्ये अनेक लोक काड्या घालण्याचा प्रयत्न करत असतात, हे करत असतात, पण ही मैत्री आता आमची एक चांगले अं, मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित झालेत, मन जुळलेत, त्याच्यामुळे मैत्री आमची कधीच तुटणार नाही. शेवटी बघा, खेळात हार जीत झाली म्हणून मैत्री तोडणारे आम्ही नाही. नक्कीच चांगल्या पद्धतीने राहुलभाई पाटील आणि आमचे मैत्रीपूर्ण संबंध इथून पुढे पण भविष्यात कशा पद्धतीने टिकतील याच्यासाठी आम्ही प्रयत्नशीलच असतो.
बरोबर. दादा, तुम्ही आता बोलले की नक्कीच आम्ही संपूर्ण वाद मिटवले, तर मग आपल्याला सर्जा सुंदर किंवा सॉरी बकासूर सुंदर किंवा बकासूर सर्जा सोबत अ, पलताना बघायला भेटेल का?
नाही नाही, पळताना तर नाही दिसणार, कारण आम्ही वाद जरी मिटवला असता तर पळायचं नाही आम्हाला. आम्ही ठरवलंच आहे की वाद मिटतील, मैत्री राहील, पण आम्ही आता एकत्र पळणार नाही.
दादा, पण प्रत्येक मैदानामध्ये तुम्ही सगळे सोबत असतात आणि चहा वगैरे घेत असतात, एक बघून ना मनाला आनंद वाटतोय की आज सोशल मीडिया एकमेकाविरुद्ध बोलताय पण अ, उद्या ना सोबत असतात.
नाही नाही नाही, हे काही नाही, काही सगळे लोक एकच आहेत. फक्त काय लोकांना वाटतं की हे ह्याच्या विरोधात आहेत, हे ह्याचं काही नाही, सगळे लोक एकच असतात. तुम्हाला लोक दाखवतात एक, लोकांचे दाखवायचे दात एक आहेत आणि खायचे दात एक आहेत, सगळे एकच आहेत. मी नेहमी सांगतो, माझं कोणाशी वैयक्तिक वैर नाही, वैचारिक वाद आहेत आणि ते वैचारिक वाद आजही आहेत, उद्याही राहतील.
ओके,
कारण मी वैचारिक गोष्टींशी तडजोड नाही करू शकत.
बरोबर. दादा, आजच्या मैदानामध्ये पब्लिकला काय तुम्ही अ, संदेश द्याल? कारण का अलीकडच्या काळात मागच्या वेळी पण तुम्ही बघितलं की आता कुठेतरी ना कमिटी आपली स्ट्रॉंग झालेली आहे आणि अ, म्हणजे सट्ट्यावाल्यांना बोला किंवा पब्लिकला थोडंफार कंट्रोलमध्ये आणले.
नाही ना, पब्लिकला माझी विनंती आहे की जेवढ्या लांबून शर्यत बघता येईल बॅरिकेडच्या आतून तेवढी शर्यत बघा. काय होतं, बॅरिकेडच्या आतमध्ये तुम्ही आला की काय होतं की बैलांचं नुकसान होतं, बैलांना नीट पळता येत नाही. सट्टेवाल्यांना पण माझं सांगणं आहे की अशा गोष्टी नका करू ज्याच्यामुळे एखाद्या बैलाला नुकसान होईल. तुम्ही तुमच्या फायद्यासाठी त्या बैल मालकाचं नुकसान करत असता. ते पैशासाठी खेळत नसतो, तो गुलालासाठी खेळत असतो. त्याला गुलाल महत्वाचा असतो, पैसा महत्वाचा नसतो. मात्र तुम्ही पैशासाठी तिथं आलेला असता, पैसा की गुलाल हा खूप महत्वाचा भाग आहे. त्याच्यामुळे कमिटी नक्की चांगल्या पद्धतीचं काम करते मुंबईची. नक्कीच त्या सट्टेवाल्यांना सुट्टीच्या ठिकाणाहून हाकलण्याचं काम नक्की चांगल्या पद्धतीने करेल आणि आजची शर्यत सुद्धा चांगली होईल अशी अपेक्षा आहे.
दादा, जास्त वेळ नाही घेत, शेवटचाच प्रश्न विचारतो. दादा, एक वार्षिक सभा झाली जी आता अखिल भारतीय बैलगाडा संघटनेची घाटावरती एक सभा झाली, त्यामध्ये बरेचसे असे विषय आणि तुम्ही पण मांडले, तर एक दोन विषय सांगा ना आपण कशा प्रकारे म्हणजे.
नक्कीच नक्कीच. अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने सांगितलं की जिथं जिथं घाटावर तीन फेऱ्याची मैदानं होतील, तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये महाराष्ट्रात एकच नियम असेल. उदाहरणार्थ लॉबी टचला निकाल असेल, तासाच्या पलीकडे बैल गेला, छकडा गेला निकाल नसेल, निकाल हा बैलाचा जो जो अवयव पुढे असेल त्याच्यावर असेल. त्याच्यानंतर अनेक नियम ठरले, जो शेपूट चावेल त्याच्या गाडीला निकाल दिला जाणार नाही, त्या ड्रायव्हरला पाच हजार रुपये दंड, असे भरपूर नियमावली आमचे मित्र सहकारी शेवाळा आबा असतील अध्यक्ष, विलास पैलवान असतील, मांगडे तात्या असतील, आनंदा पैलवान असतील, धनाजी तात्या असतील, उदय दादा असतील, या सगळ्या लोकांनी बसून ठरवलेले आहेत आणि आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
दादा, खूप चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून आणि असंच आमच्याशी बोलत राहा, आम्हाला अशाच प्रकारे सपोर्ट राहू द्या. आणि हे जे आपले महादेवाचे नंदी तुमच्या मागे आहेत ना, नेहमीच तुम्हाला गुलालात ठेवतील आणि आज देखील खूप सारा गुलाल घेऊन देतील, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद.